सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. हे मनुष्य जीवन जगताना सुख संपत्ती, घरदार, धन दौलत कमवण्यात मनुष्य आपलं अर्ध आयुष्य वाया घालवतो आणि उरलेलं आयुष्य आपले आई वडील, पत्नी, मुले बाळे यांचा सांभाळ करण्यात व त्यांचे हट्ट पुरवण्यात जात असे. आणि या प्रापंचिकरित्या संपूर्ण जीवन हे वाया गेलेलं असतं आणि तरीसुद्धा एवढे करूनही आणखी काहीतरी करावे एवढी तळमळ मात्र त्याच्या हृदयामध्ये नक्कीच असते. आणि तिकडे त्यांना ते कितीही कष्ट झाले ना तरीही पण तो त्याचे कष्ट मात्र करत असतो. या मनुष्य जीवनाची सुरुवात बालकापासून होत असते. बालकाच्या हृदयात आशा कशी रसरसीत असते. त्याच्या उमलत्या दृष्टीला सारे जग कसे एखाद्या सोनेरी स्वप्नासारखे दिसते. माझ्या इच्छेनुसारच सारे काही होणार आहे अशी त्याची भावना असते. ते पुढे जाऊ लागताच प्रकृती मात्र पदोपदी एखाद्या दगडी भिंतीप्रमाणे त्याचा मार्ग, तो सुखाचा मार्ग मात्र अडवीत असते आणि त्याच्या त्या प्रगतीला अडथळा करीत असते. ती भिंत भेदून जाण्यासाठी, ती भिंत पाडण्यासाठी तो मनुष्य पुन्हा पुन्हा त्या भिंतीला धडका मारतो, त्या भिंतीला धक्का देतो आणि तो जसा जसा पुढे जातो तसे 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 त्याचे साध्यही पुढे सारत जाते. त्याच्यापासून ते सुख तर नाहीसं दूर जातच जातं, पण ईश्वरसुद्धा त्या मनुष्यापासून दूर जात असतात, हळूहळू दूर जात असतात. अशी ईश्वराची आभाळभर माया भेटण्यासाठी त्या परमेश्वराशी नातं जोडावं लागतं. प्रपंचात मनुष्याच्या अपेक्षा कधी संपतच नाहीत. मनुष्य हे बालपणापासून एका विशिष्ट आधारावर जगतो, मग तो आधार कोणाचाही असो. त्याच्या जन्माची सुरुवात जेथून झाली ते आई वडिलांचा असो किंवा त्याचं प्रेरणास्थान असलेले व्यक्तिमत्व असो, त्यात मातृत्व प्रेमाला मात्र खूप महत्त्व आहे. आणि असं प्रपंचातून सावरलेल्या, ज्याला ईश्वर ज्ञान झालं अशा साधकाचा हाच भाव, मातृत्वाचा भाव मात्र परमेश्वरावर असतो. त्याचा आधार मात्र फक्त परमेश्वरच असतो. केव्हा एकदा ते परमेश्वराला भेटले तर त्याला आपली आई भेटल्याचा आनंद होतो. आपल्या आईला सोडून कधीच जाऊ नये असे त्याला वाटते. म्हणून मनुष्य आपल्या आत्मकल्याणासाठी अशीच तळमळ, जो त्या सुखासाठी जी तळमळ करतो तशीच तळमळ त्याने परमेश्वरासाठी ठेवावी आणि त्या ईश्वराशी नातं जोडावं, तेव्हा तो परमेश्वरसुद्धा आपल्यावर आभाळभर माया करत असतो. अशीच एक लीळा आपण श्रवण करणार आहोत, ज्यात परमेश्वराचा स्नेह एका भक्ताविषयी आपल्याला दिसून येतो. परमेश्वराच्या आज्ञेचं पालन केलं, परमेश्वराच्या वचनाचं पालन केलं तर तो परमेश्वर सुद्धा आपल्यावर आभाळभर माया करतो, आपल्याला स्नेह देत असतो. म्हणून तर एका अभंगातून संत तुकाराम महाराज म्हणतात, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता. कृष्ण माझा माताच नाही तर कृष्ण माझी पिता, माझा पिता सुद्धा आहे. सर्व नात्यागोत्यामधून निर्व्याज निस्वार्थ प्रेम करणारी माझी ईश्वर माय माऊली असं संत तुकाराम महाराज म्हणतात. अहो, सामान्य माणूस संसारातील नात्यागोत्याच्या जाळ्यात अडकलेला असतो, तर संत ते जाळे तोडून भगवंताच्या अधीन होत असतो. आपल्या छातीत कळ निघाल्यास आपण आई ग म्हणतो, तर संत देवा रे असं म्हणतात. आणि तेव्हा देवसुद्धा त्या भक्ताची, त्या संताची, त्या ईश्वर भक्ताची दुःख दूर करण्यासाठी हा ईश्वर त्याची माता होतात. आणि त्या परमेश्वराला सुद्धा त्या भक्ताची काळजी असते, त्या भक्ताची आवडी असते, हे आपल्याला खालील लीळेतून कळूनच जाईल. एकदा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना दुपारचा पूजावसर झाला होता. आरोगना झाली, गुळा झाला, पहुड उपहुडी झाला आणि स्वामी आसनी उपविष्ट झाले होते. तेव्हा देवाजवळ, परमेश्वराजवळ सगळे भक्तिजन येऊन बसले होते. देवाने सगळ्यांना अवलोकन केले, पण त्यांना मात्र भट्टोबास, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीला भट्टोबास दिसले नाही. तेव्हा तो परमेश्वर भट्टोबासांना विचारतो, सगळे तुम्ही आलात पण वानर्या कुठे? माझा वानर्या दिसत नाही. भट्टोबासांना वानर्या हे नाव स्वामींनी प्रासादिक नाव ठेवलेलं होतं. तेव्हा असं स्वामी विचारतात ना, तेव्हा दादोस उठतात आणि स्वामीला त्या सांगतात, जी जी वानर्याला ज्वर आलेला आहे, त्यांना ताप आलेली आहे आणि त्यांना इतका ज्वर आलाय, आपणे या प्रमाणाने म्हणजे त्यांना त्यांची सुद्धा आठवण नाही, ते उभं सुद्धा टाकू शकत नाहीत, एवढा ज्वर त्यांना आलेला आहे. एवढ्या तापीत सुद्धा तो परब्रह्म परमेश्वर त्या भक्तिजनाला म्हणतात, त्यांना इथे बोलवा. तेव्हा दादोस नागदेवाला बोलवायला म्हणजे भट्टोबासाला बोलवायला जातात आणि म्हणतात, नागदेया चल, तुला गोसावी बोलवीत आहेत, तुला परमेश्वरानं बोलवलं आहे, चल तू पटकन. तेव्हा भट्टोबास एकही प्रश्न न विचारता, का बोलवलं काहीही न म्हणता तिथून शांतपणे उठतात आणि स्वामींजवळ येतात. तेव्हा स्वामी बघतात त्यांचे डोळे असे लाल जरद झालेले होते. ते स्वामींजवळ येतात, स्वामींना दंडवत करतात, श्रीचरणा लागतात. तेव्हा स्वामी त्यांना म्हणतात, काय वानर्या, तुम्हाला ज्वर आलाय म्हणे, आणि इतका ज्वर आलाय की तुम्ही उभं सुद्धा टाकू शकत नाही. हे स्वामींना दिसत आहे, माहिती आहे, तरी सुद्धा स्वामी त्यांना विचारतात. तेव्हा भटोबा स्वामींना म्हणतात, नाही, कुठे, मला काहीही नाही झालेलं. तेव्हा स्वामी म्हणतात, आम्ही तुम्हाला एक काम सांगणार आहोत, आम्ही तुम्हाला इथून कुठेतरी पाठवणार आहेत, तुम्ही जाल का, आमच्या आज्ञेचं पालन कराल का? तेव्हा भटोबास जराही मनात शंका न आणता हो जी म्हणतात.
इतकं त्यांना ज्वर आलेला आहे, पण त्यांना माहिती आहे ही ईश्वर, ही मायमाऊली माझी माझ्यासाठी हितकारक आहे, मला असं काही करायला लावणार नाही की त्यात माझं नुकसान होणार आहे. तेव्हा भट्टोबास हो म्हणतात. भट्टोबासाने हो म्हणताच स्वामी म्हणतात, बाई वानऱ्या नेवासाला जात आहे, मी त्यांना पाठवीत आहोत, तुम्हाला काही सामान आणायचं का, तुम्हाला काही लागतंय का? तेव्हा बाईसा म्हणतात, हो बाबा आणायचं आहे की मला सामान. तेव्हा बाईसा 20 दामाचा वेचू सांगतात, म्हणजे 20 दामाचं सामान भट्टोबासांना सांगतात आणि एक दाम आणि काही दाम बाईसा कमी रमी पडेल म्हणून शिल्लकचे देत असतात, शिल्लकचे दिलेले असतात. तेव्हा भटोबास म्हणतात, जी जी नावेक स्मृती असे. भटोबास लीनपणे स्वामीला म्हणतात, देवा मला जर काही नाही आठवलं तर मी काय करणार, आणि काय याचे काय घ्यावे हे मला नाही आठवलं तर. तेव्हा सर्वज्ञ तो परब्रह्म परमेश्वर म्हणतात, तू बाजारात जाय, अवघे पदार्थ तू पाहशील ना तेव्हा तुला सगळं आठवून जाईल. असं म्हणून भट्टोबास निघणार. तितक्यात स्वामी त्यांना म्हणतात, अजून भट्टोबासांनी तिथून निघालेही नाही, स्वामी त्यांना विचारतात, तुम्हाला यायला किती वेळ होणार आहे? तेव्हा भट्टोबास आपल्या डोक्यावर हात ठेवून त्या उगवत्या सूर्याकडे बघतात आणि त्या दिवसाकडे पाहून स्वामी म्हणतात, गोसावी याचा पूजावसर झाल्यावर येईन. असे म्हणून भट्टोबास तिथून निघणार. तितक्यात स्वामी म्हणतात, भट्टो जेवण करून जा. तेव्हा भट्टोबास नको म्हणतात, कारण तेव्हा त्यांना ताप होता, त्यांच्या अंगामध्ये बरं वाटत नव्हतं. पण तरीही स्वामींची आज्ञा, स्वामींनी हे काम सांगितलेलं आहे, माझ्या देवाने मला हा व्यापार सांगितलेला आहे, असं म्हणून भट्टोबास ऐकून तिथून स्वामींच्या आज्ञाचं पालन करण्यासाठी बाजारात जायला तयार होत असतात. आणि भटोबास सर्वत्र श्री चक्रधर स्वामींना दंडवत करतात, त्यांच्या श्रीचरणा लागतात आणि स्वामींची आज्ञा घेऊन मात्र रस्त्याला लागतात. आणि इथेच मात्र त्या ईश्वराच्या माऊलपणाचा झरा, तो स्नेहाचा झरा मात्र व्हायला लागला. परमेश्वर माऊलपणाने भट्टोबासाची काळजी करत होते. आणि तितक्या वामन मतिविलास ते स्वामींच्या दर्शनासाठी आले होते. त्यांनी स्वामींचं दर्शन घेतले आणि तेही रस्त्याला लागणार निघणार. तितक्यात ही परब्रह्म परमेश्वर माऊली त्या भक्ताला थांबायला सांगतात आणि बाईसाला म्हणतात, बाई यांच्या हाती वानऱ्या लागोनी शिदोरी पाठवा, म्हणजे भट्टोबासासाठी यांच्याजवळ शिदोरी पाठवा. बाई हो का बाबा म्हणून बाईसा वरण भात त्या भक्ताच्या हातामध्ये, त्या वामन मतिविलासपसे ती वरण भातीचं शिदोरी बाईसा देतात. तोही भक्त स्वामींच्या श्रीचरणा लागला, दंडवत घातला आणि स्वामींच्या आज्ञा घेऊन हो का जी म्हणून ते तिथून निघाले.
ते भटोबासाला रस्त्यामध्ये बघतात पण त्यांना अडवत नाहीत, त्यांना बोलत नाहीत. तेव्हा भटोबास त्यांना खूप घाम आला होता. मग त्या कंद्रेश्वराच्या घाटामध्ये त्यांनी आपले हातपाय धुतले. तेव्हा त्यांचा अवघा जोरू गेला होता आणि त्यांना तेव्हा अतिशय भूक लागली. आणि तेव्हा भटोबास मनात विचार करू लागले. त्यांना परमेश्वराची आठवण झाली, मला स्वामी जेवण करून जाय म्हणत होते, पण मी जेवलो नाही. मी जेवलो असतो तर बरं झालं असतं, आता तर भूक लागलेली आहे, पण आता माझ्याजवळ काहीच नाही. असा विचार करताच तो भक्त येतो आणि भटोबासाला म्हणतो, भट्टो जेवाल काय? तेव्हा भटोबास म्हणतात, काय जेवू, माझ्याजवळ काहीच नाही. तेव्हा तो भक्त सांगतो, बाईसाच्या हाताने मला जी बाईसाने जी शिदोरी त्यांना दिली होती, जी स्वामींनी जी शिदोरी त्या भक्ताजवळ पाठवली होती, ती शिदोरी तो भक्त भटोबासांना देतात. तेव्हा तो भटोबास तिथे जेवण करतात आणि त्यांच्या हृदयाला मात्र असं शांत वाटतं, किती काळजी आहे ईश्वराला माझी, मी घरी जेवलो नाही म्हणून त्यांनी माझ्याला पाठीमागून मला शिदोरी पाठवली. अशी आभाळभर माया परमेश्वराची माझ्यावर आहे असं म्हणून त्यांचं हृदय भरून आलं. आणि त्यांच्या हृदयामध्ये मात्र परमेश्वर माता पिता, आपण दुसरा कोणाचाही आधार न धरता फक्त परमेश्वराचाच आधार धरावा, ही लीलाही सांगून जाते आपल्याला. तेव्हा भटोबास बाजारामध्ये जातात आणि भटोबासांना सगळं सामान आठवते. ते सर्व सामान घेतात, पण एक दाम म्हणजे उरलेले पैशाकडे पाहून ते विचार करतात, पण त्यांना काहीच आठवत नाही याचं काय आणायचं ते. बाईसाने मला काय आणायला सांगितलंय हे काही कळत नाही. तेव्हा कंटाळून भटोबास ते पैसे उरलेले आपल्या उपरण्याच्या गाठीमध्ये, ते उपरण्यामध्ये एका कोपऱ्यात गाठ मारून ठेवून देतात आणि सगळं सामान उपरण्यात टाकतात, ते गाठुडं बांधतात आणि डोक्यावर घेऊन रस्त्याला लागतात. आणि थोडा वेळ पुढे गेल्याच्या नंतर मात्र दोन वाट्या निघतात, एक डोमेग्रामला जात असते आणि एक वाट देगावला जात असते. तेव्हा भट्टोबासाला मात्र काहीच कळेना आता कोणत्या वाटेने जायचं. तेव्हा भटोबासाने एक जोरात आरोळी दिली. तेव्हा त्यांचा होता नाही तो तेवढा सगळा ज्वर मात्र नाहीसा झाला होता. आणि इकडे लगेच परमेश्वराला समजतं की आता इथं वानरे आलेला आहे. आणि परब्रह्म परमेश्वर भक्तजनाला सांगतात की वानरा आलेला आहे. तेव्हा तो नातोबासांना परब्रह्म परमेश्वर म्हणतात, मंडळी का जा माडीवर उभे टाका आणि तेथून हाक द्या. नातोबास माडीवर जातात आणि हाक देतात. तेव्हा भटोबासा ती हाक ओळखतात, ही हाक तर नाथोची आहे आणि हीच वाट डोमेग्रामला जाईल. जेव्हा आपण अशा प्रकारे परमेश्वराच्याच आधारावर जगतो, त्या परमेश्वरालाच आपलं सर्वस्व मानतो ना, तेव्हा तो परमेश्वर कोण्या नाही तर कोण्या रूपाने आपल्याला सहाय्य मात्र नक्कीच करतो. की संकट कितीही मोठे येऊ द्या, पण परमेश्वर मात्र सहाय्य करतात.
मग गोसावी मग तिथे भट्टोबास त्या रस्त्याने चालायला लागले आणि घरी येऊन तिथे गेले. मग भट्टोबास तिथे पोहोचल्याच्या नंतर गोसावी असे दंडवत घातले, त्यांच्या श्रीचरणा लागले आणि स्वामी पुढे अवघे पदार्थ ठेवले. बाईसांग अवघे पदार्थ पाहिले, बाईसाने सगळे पदार्थ पाहिले आणि बाईसा म्हणतात, बाबा यावेळीचे एक सुद्धा पदार्थ त्याला आठवलं नाही असं नाही झालं, सर्व पदार्थ आले. मग सर्वज्ञ परब्रह्म परमेश्वर तो श्री चक्रधर स्वामी म्हणतात, काही गा वानर्या, ज्वराचे कार्य ते असे असतात का? मग भट्टोबास जे उरलेले पैसे होते ना ते बाईसाला देत म्हणतात, जीजी या दामाचे काय घ्यायचे होते ते मला आठवलं नाही. तेव्हा तो परब्रह्म परमेश्वर भक्ताला मोठं करून म्हणतो, तुझं ना आठवावे असे काही नाही गा वानर्या, तुला आठवलं नाही, तुला ते पदार्थ आणला नाहीस असं काहीही नाही. हा दाम, हे जे पैसे उरलेले आहेत ना हे तुला कमी रमी पडू नये म्हणून शिल्लक दिलेले होते. अशा प्रकारे परमेश्वर भक्तावर आपली आभाळभर माया करतात. फक्त त्या ईश्वराने, फक्त त्या भक्ताने, त्या संताने, त्या ईश्वर साधकाने त्या परमेश्वराच्या आधारावर राहिलं पाहिजे. त्या परमेश्वरालाच आपलं सर्वस्व मानलं पाहिजे. अशा प्रकारे भट्टोबास त्या परब्रह्म परमेश्वराच्या श्रीचरणी पूर्णपणे लीन होते. आणि इथपर्यंत देवाच्या ठिकाणी आपली आवडी असली पाहिजे, तळमळ असली पाहिजे. हे मनुष्य जीवन जगताना या सुखाच्या पाठीमागं पळताना जेवढे कष्ट करतो, जेवढी धावपळ करतो, जेवढे तळमळ करतो ना, तेवढीच तळमळ या परमार्गातील जीवाची परमेश्वराबद्दल असायला पाहिजे. एवढीच आवडी त्या परमेश्वराबद्दल असावी. तर ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.